आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागातील अनागोंदी कारभारामुळं बोगस शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती घोटाळा चांगलाच गाजला होता. या प्रकरणामध्ये बनावट जावक क्रमांकाच्या आधारे थेट नोकरीत घेण्यास मान्यता देणाऱ्या तत्कालीन शिक्षणाधिकारी, वेतन अधीक्षकांसह इतरांवर आता कारवाई होणार आहे. तसंच नोंदवलेल्या जावक क्रमांकाच्या खालील रिकाम्या जागेवर उपजावक क्रमांक टाकून नोकरी मिळविणाऱ्या तब्बल 154 जणांच्या सेवा समाप्तीचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी दिले आहेत. विशेष म्हणजे ज्यांनी नोकरी मिळवून वेतन घेतले त्यांच्याकडून वेतन वसुलीसाठी नियमांचा आधार घेतला जाणार आहे. परभणी जिल्हा परिषदेतील तत्कालीन शिक्षणाधिकारी व वेतन अधीक्षक यांनी संगनमत करून उपरिलेखनाच्या आधारावर उपजावक क्रमांक टाकून शिक्षक व शिक्षकेतर 154 कर्मचाऱ्यांकडून कोट्यावधीची रक्कम जमा करत त्यांना थेट सेवेत घेतलं होतं. या प्रकरणात झालेल्या चौकशी अहवालावरून घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये चुकीची प्रक्रिया झाल्याचं समोर आल्यामुळं 154 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त करण्याचे आदेश शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी काढले आहेत. दरम्यान हे आदेश काढल्यामुळं परभणी जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. तर शिक्षण विभागातील झालेला भ्रष्टाचार आता जगजाहीर झाला असल्याचं दिसून आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या वसमत रस्त्यावरील तीर्थक्षेत्र दत्तधाम या ठिकाणी आज 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं जन्मोत्सवासह विविध धार्मिक कार्यक्रमांना तसंच दर्शनाकरिता हजारो भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. श्री दत्त जन्मोत्सवाच्या निमित्तानं संस्थानाच्या वतीनं संपूर्ण सप्ताहामध्ये भरगच्च असं धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मंगळवारी श्री दत्त जन्मोत्सवाच्या निमित्तानं जन्मोत्सव तसंच सकाळी महारुद्र, दुपारी महारुद्राभिषेक, आरती, महाप्रसाद व त्यावेळी हरिभक्तपरायण कारेगावकर महाराज यांचं दत्त जन्मोत्सवाचं कीर्तन आयोजित करण्यात आलं. या कीर्तनाला हजारो भाविकांची गर्दी उसळली होती. तर महिला भाविकांची गर्दी यामध्ये लक्षणीय दिसून आली. जन्मोत्सवाच्या वेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषानं संपूर्ण मंदिर परिसर अक्षरशः दणाणून गेला होता.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष संभाजी भिडे यांची उद्या परभणीत जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांनी अपर पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन ही बैठक रद्द करण्यात यावी अशी मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर आशिष वाकोडे, रमेश घनसावंत, विश्वजित वाघमारे, निलेश डुमने, प्रवीण गायकवाड, राजकुमार सिंग टाक, सागर टाक आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
दत्त जयंतीनिमित्त परभणी शहरातल्या शिवाजीनगरातील श्री स्वामी समर्थ केंद्रांमध्ये दत्त जन्मोत्सव कार्यक्रम संपन्न झाला. दत्त जयंतीनिमित्त आज सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शहरातील महिला, पुरुष व भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती दिसून आली. तर यावेळी दत्त जन्मोत्सवाचं कीर्तन आयोजित करण्यात आलं. या कीर्तनालाही महिला व पुरुषांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीनं आज 26 डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील पेढा हनुमान मंदिरापासून ते तीर्थक्षेत्र दत्तधामपर्यंत हजारो भाविकांच्या उपस्थितीत श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र पूजित अक्षदा कलश यात्रा काढण्यात आली. या यात्रेतील श्रीराम नामाच्या जयघोषानं वसमत रस्ता अक्षरशः दुमदुमून गेला होता. श्रीराम मंदिर जन्मभूमी अयोध्या येथून आलेल्या अक्षदा व मंगल कलश भव्य मिरवणुकीद्वारे परभणी जिल्ह्यातल्या गावागावांमध्ये जाणार आहे. तिथून प्रत्येक घरोघरी स्वयंसेवक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अक्षदा वाटप होणार आहेत. त्या अनुषंगानं 26 डिसेंबर रोजी दुपारी 2 वाजता शिवाजी महाराज पुतळा परिसरातील पेढा हनुमान परिसरात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसंच अन्य हिंदुत्ववादी संघटनांचे शेकडो पदाधिकारी व कार्यकर्ते कलश यात्रेनिमित्त एकत्र आले. फुलांनी सजवलेल्या वाहनांवर कलश ठेवण्यात आला होता. वसमत रस्त्यावर काही व्यापारी प्रतिष्ठानांसह वसाहतींमधील नागरिकांनी ठिकठिकाणी या कलश यात्रेचं पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत केलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
मायानगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई या महानगराच्या आकर्षणापोटी आईवडिलांच्या परवानगीविना अहमदपूरवरून निघालेली 4 अल्पवयीन मुलं गंगाखेड रेल्वे स्थानकावर पोलिसांनी मोठ्या सतर्कतेनं ताब्यात घेतली. गंगाखेड रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलीस नितीन गवळी, बालाजी कासेटवार हे सहकाऱ्यांसह गस्त घालत होते. त्यावेळी 4 अल्पवयीन मुलं या दोघांच्या दृष्टीला पडली. पाठीवर दप्तर अडकलेल्या या मुलांची पोलिसांनी सहजपणे चौकशी केली तेव्हा मुलांच्या बोलण्यावरून पोलिसांना शंका आली. लगेच या चौघांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी केली असता ही मुलं पालकांच्या परवानगीविना मुंबईला निघाली होती. आम्हाला शाळेत जायचं नाही, मुंबईला जायचंय असं या मुलांनी उत्तर दिल्यानंतर पोलिसांनी मुलांच्या पालकांचा शोध घेतला व त्यांना बोलावून ही मुलं त्यांच्या स्वाधीन केली आहेत.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे 100% शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक 9823304295 तर 20431631, 7020431631.
परभणी महानगरपालिकेच्या प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त व स्वच्छता निरीक्षक यांना निलंबित करण्यात यावं, प्रभागातील तुंबलेल्या नाल्यांचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा या मागणीसाठी आज वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
समता साहित्य अकादमीच्या वतीनं विविध क्षेत्रासाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. सामाजिक कार्यासाठी दिला जाणारा डॉक्टर APJ Abdul Kalam समता राष्ट्रीय पुरस्कार गंगाखेड येथील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार गोविंद यादव यांना घोषित झाला आहे. येत्या 30 डिसेंबर रोजी मुंबई इथं आयोजित कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. यावर्षी सामाजिक कार्याबरोबरच पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल गोविंद यादव यांना डॉक्टर APJ Abdul Kalam राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याबद्दल गोविंद यादव यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Jintur तालुक्यातल्या येलदरी कॅम्प इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुवार मंडळ येलदरी कॅम्पच्या वतीनं दत्तजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं भाविक भक्तांची उपस्थिती होती. दत्तजयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी सहभाग नोंदविला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सूचनेनुसार 26 डिसेंबर रोजी वीर बाल दिवस प्रत्येक गुरुद्वारामध्ये साजरा करण्यात आला आहे. परभणी शहरातल्या रेल्वे स्टेशन रोडवरील गुरुद्वारामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं बाल दिवस साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे पदाधिकारी व शीख बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.